बाळ झालं झालं सोळा वर्ष बाळाला लागले. सोळाव्या वर्षी माझ्या राजाने काय केले? सवंगडी गोळा केली. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून दऱ्याखोऱ्यातून माणसाला माणसं जोडली. हिंदवी स्वराज्याची स्थापना करण्याकरता भवानी आईच्या मंदिरामध्ये जाऊन प्रतिज्ञा घेतली, तलवार मागून घेतली भवानी आईकडून आणि आणि हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. अहो, माझे राजे एकावन्न वर्ष जगले, पंधरा वर्ष ते काय ते निजामशहाच्या दरबारी सरदारकी होती त्यांना. निजामशहाच्या दरबारी सरदारकी होती आणि ते लढवई होते, शूरवीर होते. त्या काळचा मराठा हा समोर आला कोणी तर त्याला हरवत होता. मराठा हा हरत नव्हता, शूरवीर होता, त्याला समोरून कोणी जिंकू शकत नव्हतं. आणि हा लखोजी जाधव मराठा यालाही कोणीही समोरून जिंकू शकत नव्हतं. आणि ह्या लखोजी जाधवांना काय ह्या निजामशाहीच्या दरबारी असणारा सरदार मल्लिकार्जुन याचा मुलगा फत्तेखान यानं काय डाव रचला बघा. तो निजामशहाला काय म्हणाला, अहो हे मराठे आहेत ना, हे मराठे भोसले आणि जाधव सोयरीक आहेत, हे आज ना उद्या काय करतील, एक होतील आणि आपली निजामशाही बर्बाद करतील. त्यांना इथंच कुठंतरी टाळाबंद घातला पाहिजे, त्यांचा इथंच कुठंतरी नामनिषेध मिटवलं पाहिजे. मग काय केलं पाहिजे, काहीतरी योजना आखली पाहिजे, काहीतरी डाव रचला पाहिजे. असं फत्तेखानानं निजामशहाला म्हणता मग निजामशहाने मान हलवली, होकार दिला. आणि झाली गोष्ट काय की फत्तेखानाने डाव रचला आणि दौलताबाद किल्ल्यावरती लखोजी जाधवांचे वडील बोलवण्यात आले, आमंत्रण दिले निजामशहाच्या भेटीसाठी. लखोजी जाधव, त्यांची दोन मुलं आणि एक त्यांचा नातू, ही एवढी सगळीजण भेटीसाठी निघाले. त्यांनी विचार असा केला की निजामास बरोबर आपले संबंध चांगले आहेत, एकनिष्ठ आहोत आपण आणि त्यांच्यापासून आपल्याला काही धोका नाही, कशाला शस्त्र आपण घ्यायचे हातात. म्हणून त्यांनी शस्त्र घेतली नाहीत, बरोबर घरामध्येच त्यांनी शस्त्र ठेवली आणि गेले निजामाच्या भेटीला. झाली गोष्ट काय की निजामाच्या भेटीला गेल्यानंतर असं दरबारात गेले, मुजरा झाला, इकडची तिकडची बोलणी झाली, चर्चा होत होती आणि एवढ्यात फतेखानानं मागून वार केला, पाठीमागून वार केला आणि हत्या घडवून आणली, हत्याकांड केलं त्यांचं. अहो, लखोजी जाधवांनी शस्त्र घरात ठेवली होती, पण जर तू समोर आला असतास तर तुला वाघासारखा चार दिवशी फाडला असता लखोजी जाधवानी, पण तू भित्र्या मागून वार केलास लखोजी जाधवांच्यावर आणि हत्याकांड घडवून आणलं, विश्वासघात केला त्यांनी. आणि झाले ही बातमी कळली कुणाला की गडाखाली असणाऱ्या म्हाळसाबाई म्हणजे जिजाऊ आई साहेबांच्या आई, लखोजी जाधवाची पत्नी, यांच्या कानावरती ही बातमी गेली आणि विचार काय केला, ज्याच्यासाठी जगायचं ती मुलं, नातू, वडील आणि नवरा हेच जर नाहीत तर आम्ही जगून काय करायचं. म्हणून त्या जिजाऊ आई साहेबांची आई आणि त्यांच्या दोन भावजा ह्या सती गेल्या. बघा का कसं माहेरचं सगळं जिजाऊ आई साहेबांच्या माहेर कसं हे झालं बघा, हत्याकांड आणि हे सती जाणं हे कसा प्रसंग घडला बघा. झाली गोष्ट. आणि जिजाऊ आई साहेब शिवनेरी किल्ल्यावरती उभ्या राहिल्या होत्या, पुढची स्वप्ने रंगवत होत्या. आणि त्यावेळेस एक दास दासी एक सेवक पळत आला, सैनिक एक पळत आला आणि तो हाक मारू लागला, आई साहेब, आई साहेब, काय झालं रे ओरडायला, का ओरडत आहेस? आई साहेब, तुमचे आबा, काय झालं आबांना? घातपात झाला. कुणी केला घात आणि का केला घात? अहो तुमचे वडील आबा आणि तुमचे दोन भाऊ आणि तुमचा भाचा यांचं विश्वासघात झाला, त्यांचा हत्याकांड केला आहे, त्यांना निजामाने मारलं आहे. अहो जिजाऊ आई साहेब जागीच स्तब्ध उभ्या राहिल्या. कंठ दाटून आला पण हुंदका फुटेना, हुंदका फुटेना त्यांचा, हृदय भरून आलं पण डोळ्यातून टिपूस एकही येईना. तेवढ्यात एक दाशी पळत आली आणि ती दाशी म्हणाली, आई साहेब, आई साहेब, काय झालं ग, काय झालं, का ओरडत आहेस ओरडतेस? अहो आई साहेब, तुमची आई आणि दोन भाऊजा ह्याही सती गेल्या, हो ह्याही सती गेल्या. अहो अहो ज्या माहेरचं नातं, रक्ताचं नातं, ज्यांच्या खांद्यावरती मान टाकून रडावं, आपलं दुःख व्यक्त करावं, असं माहेरचं कोणीच राहिलं नाही जिजाऊ आई साहेबांना. आणि जिजाऊ आई साहेबांच्या डोळ्यातून टिपू सुद्धा पाणी येईना. तिथं बायका सगळ्या बसल्या होत्या, येऊन त्या म्हणत होत्या, आई साहेब रडा, आई साहेब रडा. नाही रडल्या. तुम्हाला माहिती असेल काय झालं असेल हो जिजाऊ आई साहेबांना? काळीज करपलं, काळीज. हे माहिती आहे आपल्या लोकांना, काळीज कसं करपतं. अचानक एखादी बातमी घडली की काळीज करपतं. जिजाऊ आई साहेबांचं काळीज करपलं. त्या तशाच तशाच धावत पळत गेल्या. शिवनेरी किल्ल्यावरती शिवाई देवीचं मंदिर होतं. शिवाई देवीच्या मंदिरात गेल्या आणि शिवाई देवीच्या चरणावरती गडागडा लोळायला लागल्या आणि तिथं धाड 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 रडायला लागल्या. माझ्या आई साहेब शिवाई देवीच्या मंदिरात रडायला लागल्या आणि दुःख सगळं शिवाई देवीला सांगितलं आणि उभ्या राहिल्या शिवाई देवीच्या समोर आणि म्हणाल्या, आई तुझं डोळं उघडं आहेत ना, तू हे सगळं बघते आहेस ना, एक एक मराठा मारला जात आहे, स्त्रियांच्या वरती अन्याय होत आहे, आई तू बघतेस आणि तू जागी कशी होईना झाली आहेस? अशा आई शिवाई देवीला जिजाऊ मासाहेब म्हणायला लागल्या आणि त्यांनी जागरण घातलं. आई भवानी तुझ्या कृपेने जागी हो म्हणायला लागले आईला. जागी हो आई, जागी हो आई, आई अंबे जगदंबे, आई अंबे जगदंबे. आईला जागी हो म्हणायला लागल्या. आणि मग साकडं घातलं, शिवाई देवी समोर पदर पसरला. जिजाऊ आई साहेब म्हणाल्या, आई तुझ्या नावावरून माझ्या बाळाचं नाव ठेवतो ग, माझ्या बाळाला तुझी शक्ती दे. देई स्वामिनी शक्ती देई बाळाला, तुझी शक्ती दे माझ्या बाळाला. आणि मग काय झालं? अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
मोह महिषासुर मर्दनाला गोली,
मर्दना लागली, मर्दना लागली, त्रिविधनाथाची करावया ध्याननी, त्रिविधनाथाची करावया ध्याननी,
भक्ताला गोणे पावसी निर्वाणी,
भक्ताला गोणी पावसी निर्वाणी, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन.
ऐसा जोगवा जोगवा मागेन. आणि मग आणि मग तो दिवस उजळला. अहो, सह्याद्रीच्या सह्याद्रीच्या कान्याकोपऱ्यातून विजांचा लकलकाट होऊ लागला, ढगांचा गडगडाट ऐकू येऊ लागला आणि झाडे झाडे सगळी जोरात हलायला लागली. सोसाट्याचा वारा सुटला, वारा सुटला सोसाट्याचा. अहो पशु पक्षी पशु पक्षी कान टवकारून जागीच स्तब्ध झाले. अहो फुलं पाखरं सुद्धा फुलावरती स्तब्ध उभी राहिली, स्तब्ध राहिली ती फुलावरती. आणि मग काय झालं? सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून टाफांचा, वड्यांच्या टाफांचा आवाज येऊ लागला आणि शिवनेरी किल्ल्यावरती दाशींची पळापळ चालू झाली. मग काय झालं? काय झालं?
तो कैलासाचा शिवशंभो प्रत्यक्ष शिवाजी म्हणून जिजाऊ मासाहेबांच्या पोटी जन्माला आला. एक तेजस्वी ओजस्वी बाळ,
शिवनेरीवर शिव जन्मला, शिवनेरीवर शिव जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती. सेवा करण्यावरे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केले एक हो जाती. घेऊन भगवा तो हाती, घेऊन भगवा तो हाती, स्वराज्य घडवण्यासाठी, स्वराज्य घडवण्यासाठी. आई शिवाई, आई जिजाई, आई शिवाई, आई जिजाई, आशीर्वाद हो पाठी, हा आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती नाम दैवत छत्रपती, शोभा करण्यावरे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
तेजस्वी आणि ओजस्वी बाळाचा जन्म झाला. थोडक्यातच आता मी पाळणा घेणार, एकच कडवं बरं का. पहिल्या दिवशी राज मंदिरी आले शिवा जन्माला बाळ शिवाजी. झाला आनंद राजा शहाजी, जो बाळा जो जो रे जो. झाला आनंद राजा शहाजी, जो बाळा जो जो रे जो. शिवाई देवीच्या नावावरून शिवाजी नाव ठेवण्यात आलं. झालं बाळ लहानाचं मोठं होऊ लागलं. बघ.